विवाहाबद्दल दहा सर्वोत्तम वास्तविकता. एक. कोणीही परिपूर्ण नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न कराल त्याच्यात दोष असतील. कोणताही परिपूर्ण मानव आजवर अस्तित्वात नाही. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या दोषांवर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही त्यांच्या गुणांची कदर करणार नाही. जर तुम्ही या सवयीवर मात करू शकत नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. दोन. भूतकाळ हा भूतकाळ असतो. प्रत्येकाचा भूतकाळ चांगला आणि वाईट अशा दोन्ही अनुभवांनी भरलेला असतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भूतकाळात खोदत राहिल्यास तुम्ही तुमच्या सध्याच्या वैवाहिक जीवनातील आनंद गमावाल. जर तुम्ही ही सवय सोडू शकत नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. तीन. विवाह आव्हानांसह येतो. प्रत्येक विवाहाला दररोज आव्हानांचा सामना करावा लागतो. तो ना गुलाबाचा पलंग आहे ना रणांगण आहे. मग ते प्रेमविवाह असो किंवा ठरवून दिलेले लग्न असो, अडचणी नेहमीच असतात. समस्या लग्नाचा प्रकार नाही, तो फक्त जीवनाचा एक भाग आहे. खरे वैवाहिक प्रेम म्हणजे या समस्या एकत्र सोडवणे, एकमेकांना दोष न देणे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराला प्रत्येक समस्येसाठी दोष देण्याची सवय असेल तर लग्न तुमच्यासाठी नाही. चार. तुलना आनंद नष्ट करतात. प्रत्येक विवाह अद्वितीय असतो. तुमच्या नात्याची इतरांशी तुलना करू नका. कोणतेही लग्न अपयशी ठरत नाही, प्रत्येकजण त्याच्या स्वतःच्या मार्गाने यशस्वी आहे. आपले वैवाहिक जीवन दुःखदायक आहे असे मानून इतरांना आनंदी आहे असे गृहीत धरल्याने केवळ असंतोष निर्माण होईल. जर तुम्ही ही विषारी सवय सोडू शकत नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. पाच. लग्नाला बदल आवश्यक आहे. विवाह निवडणे म्हणजे त्याला हानी पोहोचवणाऱ्या सवयी आणि विचार काढून टाकणे, जसे की अज्ञान, बेपर्वाई, शिस्तीचा अभाव, गॉसिपिंग, मत्सर. तुमच्या जोडीदारावर बाहेरील लोकांवर विश्वास ठेवा. आळस, अनादर, प्रेमाचा अभाव, कठोर शब्द, विश्वासघात, संवाद टाळणे. जर तुम्ही या वाईट सवयी सोडू शकत नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. सहा. रेडीमेड परिपूर्ण विवाह नाही. परफेक्ट किंवा रेडीमेड लग्न असं काही नाही. वैवाहिक सुखासाठी कोणताही शॉर्टकट नाही. परस्पर आदर, विश्वास, प्रेम आणि सतत प्रयत्नांवर मजबूत विवाह बांधला जातो. हे एखाद्या झाडासारखे आहे ज्याला वाढण्यासाठी नियमित काळजी घेणे आवश्यक आहे. त्याकडे दुर्लक्ष करा आणि ते कोमेजून मरेल. जर तुम्ही निष्काळजी आणि नातेसंबंध जोपासण्यास तयार नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. सात. आर्थिक स्थिरता बाबी. विवाह आणि आर्थिक स्थिरता हातात हात घालून जातात. लग्न करण्यापूर्वी तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत स्थापित करणे आवश्यक आहे. आर्थिक सुरक्षेशिवाय लग्न करणे बेपर्वा आहे. तथापि एकदा तुमच्याकडे आर्थिक स्थिरता आली की ते पुरेसे असेल की नाही याबद्दल अवाजवी काळजी करू नका. लग्नात नेहमीच आर्थिक जोखीम असते. समान आर्थिक आणि सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीशी लग्न करणे शहाणपणाचे आहे, कारण तीव्र फरक समस्या निर्माण करू शकतात. तुम्ही आर्थिक जबाबदारी घेण्यास तयार नसल्यास लग्न तुमच्यासाठी नाही. आठ. प्रेम हा पाया आहे. प्रेमविरहित विवाह हे सवयीशिवाय दुसरे काही बनत नाही, शेवटी मालकी आणि गुलामगिरीत बदलते. असे नातेसंबंध करारांसारखे वाटतात आणि करारानुसार विवाह अनेकदा व्यावसायिक व्यवहारांसारखे असतात. अत्यंत प्रकरणांमध्ये ते शोषक बनतात. केवळ जोडपे एकत्र राहिल्याचा अर्थ असा नाही की ते आनंदी आहेत. घटस्फोटाची सुरुवात अनेकदा कोर्टात पोहोचण्यापूर्वीच होते.
जर तुमच्यात प्रेम करण्याची क्षमता नसेल तर लग्न तुमच्यासाठी नाही. नऊ. भूतकाळातील प्रेम सोडून द्या. लग्न करण्यापूर्वी आपण मागील सर्व रोमॅन्टिक संलग्नक सोडले पाहिजेत. विवाहित असताना भूतकाळातील प्रियकराच्या आठवणींना धरून ठेवणे हा विश्वासघाताचा प्रकार आहे. जर तुम्ही ही सवय सोडू शकत नसाल तर लग्न तुमच्यासाठी नाही. दहा. लग्नासाठी तयार आहे. लग्न आयुष्य पूर्ण करते, पण जर तुम्ही खरोखर तयार असाल तरच. अन्यथा दुसऱ्याचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका. लक्षात ठेवा, लोकांवर प्रेम करा, तुम्ही लग्न न करण्याचा निर्णय घेतला तरीही. देव आम्हा सर्वांचे कल्याण करो.